आर सी पटेल शैक्षणिक संकुलाच्या निकाल शंबर टके लागला असून कनक पाटील व दीपक पवार हे दोन विद्यार्थी अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळून धुळे जिल्ह्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे संस्थेने व संस्थेतील सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम राखली आहे संस्थेतील एकूण एक हजार सातशे विद्यार्थ्यांपैकी सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून हो संपूर्ण संस्थेचा निकाल शंभर टक्के लागला आहे यात सुमारे आठशे चौदा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त केले असून हो उवरित सर्व विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले आहेत हो सर्व यशस्वी व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल कार्याध्यक्ष भूपेशभाई पटेल उद्योगपती चिंतनभाई पटेल उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी सी ओ डॉक्टर उमेश शर्मा अकॅडमिक इन्चार्ज पी व्ही पाटील सर्व प्राचार्य शिक्षक पालक यांनी कौतुक केले आज दिनांक अठ्ठावीस मे मंगळवारी रोजी मध्यवर्ती कार्यालयातील राजगोपाल चंदुलाल भंडारी या हॉलमध्ये सर्व विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने गौरविण्यात आले यावेळी संस्थेचे सी ओ डॉक्टर उमेश शर्मा योगेश भंडारी विनय भंडारी बबन भंडारी आदी उपस्थित होते माझे या आयुष्याचे मागे, मागे प्राचार्य डॉक्टर अमर परबकर यांचे खूप मोठे मार्गदर्शन आहे त्यांनी मला वेळोवेळी बेर मार्गदर्शन केले तसेच शाळेतील के शिक्षक त्यांनी वे मला वेळोवेळी सराव सरावसाठी मदत केली माझा माझा सिलेबस नोव्हेंबर महिन्यातच कंप्लीट झाला होता बाकीचा वेळ मी सरावासाठी दिला शरीद पवार या शैक्षणिक वर्षात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये माझ्या डिस्ट्रिक डिस्ट्रिक्टमध्ये एक नंबर आला मला 98% एट पर्सेंट मिळाले व मी डिस्ट्रिक्ट प्रॉपर बनलो यामागे माझ्या आर सी पटेल संस्था व सी डॉ उमेश शर्माजी व राजगोपाल भंडार सरजी व मुख्याध्यापक पी आर साळुंके सर व शिक्षक बंधू व आम माझे पालक यांचा मोठा सहभाग होता आमचे एप्रिल महिन्यात अभ्यासक्रम चालू झाले ते पर ऑक्टोंबरपर्यंत सप्ता झाले त्यात आमची दहा सर्व परीक्षा उत्तीर्ण झाले त्यात मी चांगले टक्के मिळवून त्याच त्या त्यातही उत्तीर्ण झालो होतो व मी जास्त जास्त प्रमाणात अभ्यास करत होतो मी जास्त जास्त सहा तास अभ्यास करायचे धन्यवाद यांच्या नेतृत्वाखाली शिल्पू इंग्ल सोसायटीचे अतिशय भयंकर अशी भयंकर म्हटलं म्हणजे जर निकाल पाहिले शंभर टक्के तर निकाल असतातच परंतु जे पास होण्याचे पर्सेंटेज झालेले आहे ते अबोव नाईंटी पर्सेंट खूप सुद्धा खूप जास्त आहे दरवेळेस आम्ही नाईंटी पर्सेंटच्या अबोव लोकांना एकाच वेळेस बोलवतो शेतकऱ्याला पण यावेळेस हॉल ऑफ पडल्यामुळे नाईंटी थ्री पर्सेंटच्या वर्षा लोकांना बोललेलं आहे शेतकऱ्याला नाईंटी पर्सेंटच्या सेकंड बॅचमध्ये त्यांना बोलवणार आहोत खरं म्हणजे आमच्या शिक्षकांनी आमच्या कर्मचाऱ्यांनी आमच्या ऑफिसर लोकांनी ही जी सगळी मेहनत केली त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे आणि एक शिकपूरचे वातावरण एक एज्युकेशन हब तयार केलेलं आहे आम्ही जे पुढे ज्या मोठ्या मोठ्या संस्था परत आणतात आहे आणि नवीन नवीन कोर्स जे शिकपूर आणतात आहे ते तो स्वप्न आहे की शिकपूरच्या मुलाला कुठेही बाहेर शिकायला जायची गरज पडणार नाही आणि त्यांनी इथे शेतकरीला अतिशय उत्कृष्ट असं शिक्षण त्यांना मिळेल विशेषतः मुलींना कधी कधी अभ्यासाला जाऊ देत बाहेर जाऊ देत नाही पण त्यांची वालना खु खुले होती यावर्षी जसं इथे कॉलेजसुद्धा पंधराशे सीट शेतकऱ्यांना होऊन राहील या सगळ्या गोष्टीच्या परिणाम आहेत आणि जर सरकारने डिक्लेअर केल्याप्रमाणे जर मुलींना उच्च शिक्षण फी दिलं तर निश्चित खूप मोठी वार होई जनता की बाथ बात, साथ, साथ।